काय ग सुंदरे, धर काय हाय ना, हातात नाही आवडत का माय? वाच काय घेते काय ना, मग ठेवीन उपाशी मग काय. माय सुंदरी भो, धर तू बी काय. अय राहता ना उपाशी मग दिवसभर जाईन निघून मी मग खा पाटक्यान.
ओ ऐका ना, ते लाईट बिल आलंय तेवढं भरा, धरा मी पैसे देते तुम्हाला.
बरं नाही का लाईट बिल अजून?
मग तुम्ही भरायचं का मी भरायचं?
तुम्ही चला रे व्यवस्थित.
3 4 5 6, हे 600 आणि हे 20 रुपये, ह्याचं लाईट बिल भरा. आणि ह्याचं आपल्याला आहेत ना शेंगदाणे, तेल, मीठ, मिरची घेऊन या, घरात काहीच नाही किराणा.
100 रुपयात?
हा, जेवढं येईन तेवढं घेऊन या.
बरोबर जातो.
घेऊन या आणि लाईट बिल नक्की भरा, नाही तर तिकडं मटक्यात उडावताना सगळे. मागच्या वेळेस तेच केलं, पिऊन पडले कुठं गटराच्या कोपऱ्याला.
नाही नाही. हम्म. अरे
लाईट बिलच भरा, नाही तर उडीत आणि त्या मटक्याच्या नादात सगळे, नाही तर ढोसीत बसताना तिकडं मागच्या वेळेस पडलं त्या गटराच्या कोपऱ्याला.
तेवढंच काम आहे मला गटाच्या कोपऱ्यात पडायला.
हा माहितीये.
हे काम धंदे करता बाप करीतो काय लागली सांगाय
मग बाप काढायची काय गरज आहे, स्वतःच बघा ना.
स्वतःच काय गप गिळती फुगाट तरी पण दादागिरीच करती लागली सांगा.
सांगितलं तेवढं करा, लाईट बिल भरा आणि
बरं तुम्ही लाईट बिल नको टेन्शन घेऊ तू.
फक्त लाईट बिल भरू नका. लाईट बिल जर नाही भरलं ना, येते ना लाईट कट करून जाते ना वायरमन.
हम्म. हा तो काय कट करून जातोय, त्याला 90 फाडली की तो खुश होतोय. हे तू काय ऐकते आपलं काय रे, काय माणूस आहे.
माणूस आहे बाई.
भरतो लाईट बिल आणि किराणा आणतो. किती जाण्याचं म्हणले किराणा, जरा सावकाश वर बघून जा ना जरा, आंधळी झाली, लक्ष नाही काय नाही इथं. कुठं ध्यान आहे काय माहित. काय बायको पदरात पडली भाऊ, नीट जाता येईल तर डोक्याला लावून. डोकं बिकं फुटलं मोकार मला आता खर्च येईन 100-200 रुपये. गेले काय? आईला बरं झालं गेली भाऊ एकदाची. तुम्ही काय बघ आता, आता आई माई माझ्या आणि तू बी माझ्या आहे. किती दिले? 1 2 3 4 5 6 20 वरती 20 रुपयाची शेंगदाणे पुडी होईल. 300 रुपयाची क्वार्टर रमची, 200चा किराणा, 100 रुपयाचा अजून चाकणा. लय झाले. लाईट बिल जाऊ दे मरू तिकडे, काय करायचं आपल्याला. तेव्हा वळून घेतो बुवा. लक्ष्मी तू चरत राहा, मी बघतो उद्योग माहिती काय आता. धर तू बी काय येऊ का? अयो आईला काय रे मध्ये इथं उकलेले साकार लागलं ना मारणाचं, ते माझ्या बायकोला लागलं तुमच्यामुळं. हे कापून टाकतो उद्या. ते काय पण आईला पण क्वार्टर झाली पण अजून 100 आहेत वाटतं खिशात.
हा 100चा मटका लावितो. जॅकपॉट बसला ना 2-4 एकर वावरच घेतो जॅकपॉट मध्ये. आज मटकाच लावून रे जेवण ते भांडणं तर भांडणं.
हो वहिनी, कुठे आहे तुमचा नवरा?
अहो, इकडे गेलेत ना लाईट बिल भरायला आत्ताच, त्यांच्याकडे पैसे दिले ते आणि किराण्याला पैसे दिलेत.
पैसे दिले का त्याच्याकडे? आता त्याला माहिती आहे ना काय करतो, परत माझ्याकडे येतो आणि मग परत हे हे लावा आणि ते लावा.
हा काय? हा माहिती आहे ना. तर तुम्ही सांगा ना जरा समजून, कशाला घ्यायचा तुम्ही त्याच्याकडे लावायला?
मी काय सांगू त्याला, मला काय माझा धंदाच आहे तो.
मग तुम्ही जरा समजून सांगा ना त्यांना.
मी त्याला लय समजून सांगतो पण त्याला नाही कळत. कायम प्यायला येतो, मग माझ्या पाया पडणार, हे लावा आणि ते लावा आणि पैसे त्याच्याकडे द्यायचेच नाही ना, पण पैसे त्याच्याकडे द्यायचेच नव्हते ना त्याच्याकडे.
काय सांगू तुम्हाला आता मी काम करून काय सांगू आता तुम्हाला, 2-3 दिवस झाले कामाला जाते रानात, त्याचे पैसे आले आणि लाईट बिल दिलेत. लाईट बिल आले, तो गेलाय मग.
आता गेला का तो लाईट बिल भरायला गेला का? आता ते मला नाही माहिती बाबा, ते मला तिकडे जाईन ते परत दारूच्या अड्ड्यावर.
त्यांना सांगा जरा, तुमच्याकडे येतात मटका लावायला आणि तिथं सगळे पैसे उडून देतात, काही घरात काही खायला प्यायला आणि तच नाही तर पैसे दिले तर.
अहो त्याला मी लय सांगतो पण ते ऐकतच नाही, तर काय करणार मी? आणि आज शेवटी माझा धंदाच आहे ना.
मस्त खरं आहे तुमचा धंदा आहे, पण तुम्ही समजून सांगायला पाहिजे थोडं.
मी त्याला लय समजून सांगतो तरी कधी कधी मी त्याला पैसे त्याला मागं देतो माहिती का, पण त्याला कळतच नाही.
तुम्ही बघितलं ना आमची परिस्थिती कशी आहे काय.
एकदा मी परत वरती खेळ पाठवला ना, मग मला परत पैसे देता येत नाही मागं.
हा ते पण आहे.
आता मस्त त्याला सांगतो मी समजून की तुमची परिस्थिती नाही तशी.
कोण आहे पाहुणे?
ही भाची माझी, तिला चाललो होतो घरी सोडायला.
हा वय, कुठली आहे बाई तू?
तिला पाहिलं नाही का, श्रीगोंद्याची आहे ती, शुभांजली थोरात सबसे जोरात.
हा का? अरे हा ऐकलं होतं मी, युट्यूबला आहे का तू?
हा.
हा,
अरे
लावणी सम्राट नाही ती.
युट्यूबला, इंस्टाग्रामला.
हा, छान नाचते बर का.
ते मला तिचा फोन आलता, मामा तिकडे यायचं म्हणली, त्याच्यामुळे
Thank you.
हा हा हा, बरं झालं बाई आली आमच्या गावात.
आणलं तिला इकडं.
लगुणाची पोरगी, येऊ का?
चालतंय. हा हा, चालतंय ना, तेवढं सांगा त्याला समजा ना.
हा चालन चालन सांग.
हा चल.
कुठे निघाला?
मटका लावायला चाललोय.
इकडे कुठे मटका लावायला?
आपल्या इकडेच आहे ना.
अरे रेड पडली तिकडे.
रेड पडली वय.
ते कुठे बसतो माहिती का आता रेड पडल्यावर?
हा, मला माहिती, तुम्ही नका सांगू. रेड पडले कुठं बसतो मला माहिती, आपल्या गाडीत असेल त्याच्या.
नाही, मला ठिकाण माहिती म्हणून म्हणलं.
मला बी माहिती. जा मग बघा तुमचे काम, मी बघतो माझे उद्योग.
पिऊन मी आलाय वाटतं.
मग आपल्याला लागतेच रोज थोडी का तरी कमी. संध्याकाळी बघा ट्राय होतो.
मग दोन्ही काम, मटका बी दारू बी.
विषय का दोन्ही पण. जाऊ का?
अरे मटकाचं लय अवघड आहे, मटकाचं लय नाही, नको नादी लागू.
जाऊ द्या, काय जिंदगी एकदाच आहे. लागला जॅकपॉट नाही बायको नशीबानी तर बांगला बांधी रातो रात.
अरे लय बेकार झाली मटक्याची नादी लागून.
तुम्हाला चांगलाच अनुभव दिसतोय.
अनुभव म्हणजे मी बी लावित होतो, फार बेकारी झालो त्याच्यात मी त्या मटक्यात.
मग आता मी बेकारी होतो. जा आपले उद्या बघा, जाऊ दे मी जातो.
ते आईला पिऊन लईच बेकारी होती, पिऊन मटका मटका दोन दोन वेस नाही तीन.
जा राव, काय पैसे कोणा जाते माय जा.
अरे बेकारी होती, नादी नको लागते मटक्याच्या.
ए, हो दे जा. जा राव, काय डोकं खाताय? याला कुडून कुडून येते सकाळ सकाळ. मटका लावले नाही तर काय कोणाच्या बापाचे पैसे आहेत काय? हा माझ्या बायकोन दिलेत बिल भरायला. कोणी दिले? माझ्या बायकोनी. कुडून कुडून येते रे. छे.
संदीप पैसे गाठी मटकं लावतो.
ए यार, काय करतोय?
चालू आहे बाबा काम.
काय काम चाललंय? नुसतंच काम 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 काम.
मग काय, बोल ना.
आज काय आमची लाव
काय लावायची?
तिरी.
किर्री का? किती लावायची?
हा हा, 20 रुपयाला.
किती लावायची? ओपनला ना?
ओपनला.
बर बर. आणि पहिले पैसे ना ते.
पहिले पैसे आधी घेईन, परतचे नंतर देत मी तुला. आणि परत चला आले ना, सगळं नील करून टाकतो आणि परत मग लय मोठं खेळ जाऊ.
हा बरं चालतंय, पण लक्षात असू दे.
ओपन. हा, ओपन मध्ये.
चालतंय. आणि क्लोजला लावायची काय लगेच का नाही?
नाही, क्लोजला नको.
बस चालतंय चालतंय चालतंय.
ओपन मध्ये. बर, चालतंय, जाऊ का?
हा हा जा. नाही वीजचं खेळतंय पण मोकरा तमाशा करतंय.
नमस्कार शेठ.
आला का तू इकडे?
मग कुठं जाणार आहे?
तू कसं कळत रे मी कुठे धंदा लावलाय काय?
कसं काय आपलं रोजच आहे.
बरोबर आहे. प्याला का?
थोडी लाईट बिल तुला कसं काय माहित लाईट बिल भरलं का?
लाईट बिल भरलं का? हा, मला कसं काय माहिती, वहिनी भेटली मला.
तुझ्याकडे बी आली ती.
माझ्याकडे नव्हती आली, मी घरी चाललो तेव्हा भेटली होती.
हो हा, काय म्हणली?
ते म्हणले लाईट बिलाचे पैसे दिले तर तू पिऊन आला वाटतं त्याच्यात आहे ना? अरे थोडी मारली ते लाईट बिल भरायचे. संदीप कमू येडून करतो रे तू?
ते जाऊ दे, तुझा धंदा प्यारा ना तुला.
माझा धंदा आहे मला यार, आपण घरी बी बघ की बायको काम करतीन, तू आपला असेल तो.
मग तिला काय कमी आहे? साडे सगळे सगळे तिला. जाऊ दे, तू एक काम कर, आपलं आहे ना आकडा लाव.
हा लावायचंच का अजून मी?
लाव.
कशाला लावतो?
तुला काय करायचंय?
मला काय नाही करायचं, मला काय, मला पैसे घ्यायचे पण वहिनी तळतळ करीत होत्या.
काय म्हणते?
पैसे लाईट बिल पैसे दिलेत, काम करीत नाही काय नाही.
ते एवढं आहे का ती भांगार मरू दे.
भंगार ते पैसे कोण कोण आणले मग?
पैसे लाईट बिल भरा दिलं 300 रुपये.
हा आता तेच उडवायचे ना. आणि लाईट बिल
एक काम कर, 100चा लाव.
काय लावायचे?
तिरी लाव.
100ची तिरी.
हा, हे जॅकपॉट 100चा लाव.
बर.
आणि 100चं काय लावू गड्या? माझ्या बायकोचा फेवरेट आकडा काय माहितीये का?
हा
144. 144ला
बर.
जॅकपॉट लागला पाहिजे.
आता ते माझ्या हातात आहे काय?
नाही दहा पैसे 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 100.
मी काय ढापीन तुला?
मागच्या हो, मागच्या वेळेस तू बरोबर लावला घोडा मला.
तुझे पैसे भेटले मग बस ना आल्यावर. काय घोड लावला?
निघला जॅकपॉट, पण तुम्ही मला येड्यात काढलं बेवड्या म्हणून.
हे आता जे आहे ते तुला खेळ, तुला माझ्या तुला खेळ लक्षात राहतो तुला खेळ.
मला सांगून ना.
हा हे बघ ते रिन जॅकपॉटन ये पान एक लावलाय बरं का?
बर बर
हे लक्षात ठेव, नंतर परत तू किचकिच घालतो.
देतो. आणि जरा टायमा टायमाला हप्ते देत जा पोलिसाला.
ते बघ यार, मस्त पैसे देत त्यांना मी, पण ते लागत आहेत माझ्या मागे.
म्हणून काय म्हणून रेट पडली त्यावर.
जाऊ दे आता.
येशील माझ्या जरा वशीन बेकार मग.
नाही, मी नाही होणार भिकारी, मी खेळत नाही ना.
जाऊ का?
मी खेळत नाही. हा जा आणि ते बघ जरा.
हा, तुम्ही काय मालक लोक, शेठ लोक आहेत, बरोबर आहे तुम्ही.
व्यवस्थित जा घरी.
आला पिऊन ढोसून मारला जा.
अरे भागी सर तिकडे.
ए आला परत ढोसून, सांगितलं होतं ना लाईट बिल भर म्हणून.
खाली बस, फाडफाड नको करू.
हाय तेच करतो नुसतं, पैसे दिले का नुसतं पण ढोसून येतो आणि तिथं मटके लावीत बसतो.
ए, तो बाप काम करतो काय?
मग तू करतो का?
मग कोण माहित पैसे मला दादागिरी करते काय?
पैसे कशाला दिलते? लाईट बिल भरायला दिलते ना?
हा
लाईट बिल भरायला दिलते ना?
आली बस इथे. लाईट बिल भरा दिली ते हे केलं ते ते केलं ते.
माणसाने सांगितलं होतं लाईट बिल भरायला, तू पिऊन यायला लावलं होतं का? मी ढोसून यायला लावलं होतं का? काहीच काम करायची अक्कल नाही, पण ढोसायचं एक नंबर कळतं.
बघा कोण सांगतंय मला काडीची अक्कल नाही.
हा ते लाईट बिल लाईट आहे ना,
तुला आहे कायची अक्कल? रात्रंदिवस ती टीव्ही बसते बघत बसते मालिका आणि मिस्त्री तोंडात बोट. ए, लागली सांगायला मला.
काम तुम्ही करता वावरात जाऊन. ते लाईट कट करणारे आले ना मग तेव्हा कळन. 2 महिन्याचं बिल थकले दिलं का? इकडेच मटक्यात उडत पेण्यात उडील.
जगपट लागला मग कसे बाया माय लागला जगपट लागलाय.
ते जॅकपॉटला लाग, जॅकपॉट लागला.
हा ए
इथं बिल भरायला पैसे दिले, ते किराणा कुठे? किराण्याला पैसे दिलेले कुठे?
कोणता किराणा?
घरात खायशील काय तू?
काय बोलता तरी येतं का? मी पेलं का तू पेली मलाच कळा ना. यायला मला चढली.
काय बाई पदरात पडलंय नशिबानी.
अरे माझ्या कुठून बाजारात अशा अवदासा पडली काय सुखाने जगून देत नाही. चायला बाबा
सुखाने जगायला तू ढोसून येतो, तुझ्या संग कोण सुखाने राहणार आहे?
डोसून तो बाप पैसे देतो काय?
मी होते म्हणून राहिले, दुसरे असते निघून गेली असती.
हा, काय दातड गाडी ते मी होते मी नाही जाय पाय
दाताड काढणार रागात बोलण्याला कळत नाही ढोसून आल्यावर या बाबाला.
डोसून आलेलं बाबा. काय बायको भेटली बाबा द्यावा नशिबात पडली. मटका लागू दे फक्त जॅकपॉट. <laughs> मग बघ कसा बांगला माझी तो रप्पास.
हा त्या मटक्या पायीच जाशील.
ए जा घरात काय आपलं काम धंदे बघ.
हा तू पडी ना पालता.
लांबूनच तोंड येते जवळ बाय बोलायला काय रोग येतो काय लागली सांगायला मला.
हे दिसतं मॅडम, हीच मोटर आहे.
हीच आहे का?
हा, हे काय हे कनेक्शन तिथं त्या पोलावर आहे, यांचंच थकलंय ना.
हा हा बरोबर, हेच असणार आहे.
मग टाकू कट करून.
करा करा कट लगेच.
यांचं काय भरीत नाही काय नाही, यांना नुसता फुकट लाईट द्यायची का आपण?
अहो थांबा ना, थांबा ना, काय करताय तुम्ही?
काय करतो म्हणजे कनेक्शन कट करायला आलोय आम्ही.
थांबा, मी तुमच्या पाय पडते, कनेक्शन नका कट करू.
का बरं मग तुम्हाला बिल भरता येत नाही काय?
मी माझ्या नवऱ्याला सांगते ना, त्यांनी भराय दिलते त्यांना पैसे, पण त्यांनी भरले नाही, निघून गेले.
कुठे 4 महिने थकले तिथं बिल भरलेलं नाही.
भरते ना, थोडी मुदत द्या ना
स्वतः मॅडमला यावं लागलं इथं, माहिती का?
एखादा महिना असताना ठीक आहे, 4 महिने झाले, तुम्हाला काय वाटलं पाहिजे ना.
मॅडम, तुमच्या पाया पडते,
तर असं पाया बिया पळून हे नाटक आमच्या समोर नका करू. काय असेल ते भरून टाका, नाही तर बघा.
थोडी मुदत द्या ना आम्हाला, भरून टाकते मी तुमचं लाईट
आता
मुदत द्या म्हणे.
बिल.
किती मुदत द्यायची, 4 महिने झाले.
मग 90 दिवसाच्या पुढे आम्ही ठेवीत नाही, लगेच कट करतो. तर तुम्हाला एक्स्ट्रा दिलंय.
एवढ्या वेळेस द्या ना, मी भरते, या पुढच्या आठवड्यात भरून टाकते.
तुम्ही दरवेळेस तसंच म्हणता, यावेळेस मलाच यावं लागेल. करा ते
मग
नाही मॅडम भरते ना.
कट, तुम्ही नका ऐकू, करा ते.
काय होतं माहिती आहे तुम्हाला सवलती देऊन ना तुम्ही हे होतंय माहिती का?
अहो थांबा ना एक मिनिट. ओ इकडे या.
काय आलं?
ते बघा लाईट बिल कट करायला आलेत, सांगा त्यांना, बोला काहीतरी त्यांच्यासोबत.
कोण आहे तुम्ही?
लांबून.
कोण आहे?
कोण आहे तुम्ही म्हणजे?
हा हा भिकारी.
आम्ही होय, आम्ही बेकारी येते.
मग तिकडे जाऊन भीक मागा, नाही तर काय आमच्या जागी वावरात.
आता तर पहिली कट करणार मी लाईट बिल. याला बोलायची अक्कल आहे का? अधिकारी आलेत, कोण आलेत?
लाईट बिल भरायला आलेलेत ना.
अधिकारी ID card कुठे आहे अधिकाराचं?
हा, ID card पाहिजे का?
तू लय मोठा कलेक्टर लावून गेला, तुला दाखवू मी ID card. हा,
ग्रॅज्युएशन शिकलेलं आहे, ग्रॅज्युएशन.
लाईट बिल भरायला काय होतं?
लाईट बिल भरा नाही तर कट करायला लागेल आम्हाला.
लाईट बिल भरायला काय होतं?
लाईट
फॅनची हवा खातो ना आमच्या लाईटीने, टीव्ही पाहतो ना, लाईट बिल भरायला काय होतं मग?
लाईट भरू ना
या
कधी?
कधी भरायचं?
अहो मॅडम, मी तुम्हाला सांगतो, या अशा लोकांचं काही खरं नाही.
लगेच भरा.
यांना प्यायला याला त्याला पैसे असतात आणि लाईट बिल भरायला पैसे नसतात का? फुकट वापरायचे का?
मग
वर काय आपण उत्तर द्यायचं लोकांना?
काय ते अवतार बुजगावणे आणि कट करा तुम्ही
अहो
तुम्हाला काय करायचं?
कशाला ऐकून घेतात?
अवताराचं आमच्या बिल बिल घ्यायला आलं ना.
आवाज कमी हा, कट करा ते.
हा
ओ मॅडम, तुमच्या पाय पडते, थोडी मुदत द्या आम्हाला थोडी.
मॅडम काय आणखी डायरेक्ट
मग
वरडू काय राहिला तू? इज्जतीत बोल, कोण आहे मी?
बोल.
ओ तुम्ही शांत बसा ना जरा, तुम्हाला काही कळतं का नाही?
काय यांना काय द्यायचंय? काय आपले काय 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 उपयोग घालते काय?
तुम्ही का बसा, मी बोलते त्यांच्या संग. मॅडम थोडी मुदत द्या ना आम्हाला, एक आठवडा भरायची.
अहो किती मोठं ते
किती पैसे झाले? किती किती पैसे
अंगावर येऊ नको, तिकडे थांब.
आहे का तुमडी, तुम्ही काय नाही करू राहिले, तुम्ही थांबत जरा.
हा
बोलायची पद्धत नाही माणसाला.
हा, लाईट बिल भरता येत नाही, नुसतं फुगेरीच्या बाता करायचं.
आम्ही असेच.
लाईट बिल भरायला काय होतं रे मग?
दादा थोडं थांबा ना, आम्हाला थोडी मुदत द्या ना, आम्ही भरून टाकतो ना.
काय हात जोडी ती यांना यांना
मुदत.
मग देऊन टाका पैसे.
एक काम कर, 200 रुपये दे यांना, लाव वाटत.
तुम्ही थांबा जरा, मी बोलते ना.
हा, 200 रुपये काय हे
हा
आहे का खिशात 200 रुपये तुम्ही लागले सांगायला?
काय
ऐका ताई, मी काय म्हणतो, मॅडमची बोलून घ्या. मॅडम जर ऐकल्या तर आम्ही थांबून येतो, मग काय खरं नाही.
हे बोलायचं याच्यातच नाही, काय बोलणार या लोकांशी?
मी बोलते ना ताई, मी सांगते ना तुम्हाला, भरते पुढच्या आठवड्यात.
हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगते, 8 दिवसाची मुदत देते. 8 दिवसात पैसे नाही भरले तर हे येतील आणि कट करून जाते बस.
चालेल
बर बर,
मी
आणि
ना, 8 दिवसात भरून
काय कट
त्यावेळेस आम्ही काहीच
देतो.
करून जाते?
ऐकून घेणार नाही.
काय कट करून जाते तुम्ही?
तुम्ही शांत बसा ना जरा, तुम्हाला काही कळतं का नाही हो?
याला सांगा हो,
मी तुम्हाला ना भरते तुमचं पुढच्या महिन्यातलं.
8 दिवसात भरावं लागते ना.
8 दिवसाचं बघ, आम्ही ना त्यावेळेस ऐकून घेणार नाही.
हा ठीक आहे चालेल, भरते मी तुमचं.
हा, आणि याला म्हणा बायकोचा हातचा मार खायचा असं चांगलं नाही वाटणार ते चार चौघात असं. चल
चला मॅडम, 8 दिवसात भरा, नाही तर कट
तुम्ही ऐकत चाल ना.
या दिला घरी
करून टाकीन.
हा
सुखी राहा, ते सुखरूप जा.
हा काय म्हणला?
चल रे तू, चल ना तू, काय जावा जावा.
चला चला.
करंट सोडीन तुला. तिले घरी सुखरूप राहा.
काय लोक आहेत हे?
येडे तर तू मग कट केला असता काय मुदत बिदत द्यायची तुम्ही?
जाऊ दे, ती बाई गरीब होती जरा.
हा.
हा आईला बरं झालं कांदे घेऊन चालले बाजारात, मटका लावला पैसे तरी होते.
कपडे कांदे आहेत का ते?
मग काय कपडे बघू.
कपडे आहेत, चालले मी माहेरी.
अरे काय कपडे कशाला चालले?
काय त्या कपड्यात एवढं बघायला?
कुठे चालली?
चालले मी माहेरी.
कमून
कमून म्हणजे इथं दारात वायरमन येतात पैसे मिळाले, तुम्हाला पैसे दिले त्या मटक्यात उडीतात सगळे पैसे.
आईला म्हणून चालली वय एवढंच. मी काय तो धोपट बिपट घातलेली चालली माहेराला.
धोपटा घालायच नाही, पण लोक तर दारात येतात ना, पैसे देऊन सुद्धा तुम्ही मटक्यात उडीलेत सगळे.
अगं येऊ दे ना तू, तू काय टेन्शन घेती? म्हणजे ना पैसे त्यांना.
काय टेन्शन म्हणजे टेन्शन येतं माणसाला. तुमच्या इथं मी बसते लोकांचे बोलणे ऐकत.
बाई, जाऊ दे, त्यांना नको करू, माहिती चुकलं. तुझ्या पाया पडू का? पाया पडू तुझ्या?
काय नको पडू.
पडू नाही पडू, थांब थांब. अरे काय तू एक कोणते लोक आले ते?
वायर म्हणा, आता तुमच्या समोर नाही आले, ढोसून आले ते, तुम्हाला काही कळलं का?
अगं मी होतो जाकीत, मला कुठं कळत आहे. पण जाऊ दे, एवढंच मला माफ करणार, एवढंच माफ कर. पाहतो मी परत नाही असं वागणार हा. हा खरंच.
बघा परत जर मटक्या बिटक्या खेळले तर मग मी सरळ निघून जाईन माहेराला.
अगं मी मटका नाही खेळत, मी दारू नाही पेत, मी जुगार नाही खेळत, मग तर बस.
एवढं लक्षात ठेवा, मटक्याने सगळ्यांच्या घर उद्ध्वस्त झाले, आता आपलं नका करू.
हा खरंच झाली होय? झाले काय खरंच?
खरंच झाले म्हणजे मग खोटं सांगतेय का?
चालले असते, झाले असते. बरं, जाऊ दे, माहिती चुकलं, आता नाही परत चूक करणार. चल घराला चल, जाऊ दे.
चला.
हा चल, चल, हो पुढे आलो. कशी आली वटणीवर, त्याला म्हणते गोड बोलून कशी मारायची बरोबर. पण तुम्हाला सांगतो, लक्षात ठेवा, एक हे मटका आणि दारूमुळे माझ्या संसाराचं वाटलं झालं, तसं तुम्ही पण करू नका. त्यासाठी मटका आणि दारू बंद करा, एवढंच सांगत होते या व्हिडिओ मधून, कळलं का? चला येतो.